हां. आता व्हिडिओ.
कांद्यावरून पाणी द्या ना थोडंसं तेल.
सांग ना तिथं काय काय टाकायचं, काय काय नाही, असं बोलायचं की काय काय टाकलं, कसं मिक्स करायचं ते सांगायचं, बोलायचं.
हा टाकते.
हां.
आता तेल टाकते.
हां, ते टाकते.
1 चमचा 2 वड्या बटर टाकून घ्यायचं त्यात.
काय टाकायचं ते?
बटर.
बटर मराठीत काय म्हणते त्याला?
बटर म्हणजे त्याला लोणी म्हणतात.
हां, मी खाऊ का ह्याच्यातलं काही? खाऊ?
आता कांदा टाकून घ्यायचा, बारीक चिरायचा साईजनं. मी थोडा मोठा चिरलाय, पण थोडा साईजनं मोठा चिराय, थोडा लहान चिरायचा. हे ना आमच्या थोडा हजबंडनं चिरला ना, बाया माणूस कसं लहान चिरतात, माणसं कसे चिरतात मोठालं.
सांग काय काय टाकायली त्याच्यात.
कांदा टाकायला मी. आता थोडी शिमला मिरची टाकून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं त्यांना.
प्रत्येक गोष्ट काय काय टाकली, कसं हलवायचं ते सगळं सांगायचं त्याच्यात.
असं थोडं हलवायचं, चांगलं परतून घ्यायचं. परतण्यासाठी थोडं मीठ अगोदरच टाकून घ्यायचं.
असं मीठ इथं दाखवायचं आणि मला असं टाकायचं.
मीठ थोडं घ्यायचं आणि टाकायचं आपल्या चवीनुसार. मीठ टाकल्यानं हे लवकर परतण्यात येते, मग जरा चव येते याला.
हां,
मग टमाटो टाकून घ्यायचा. टमाटो टाकला ना मिठामध्ये जरा मिसळला ना मग चव येते जशी. आणि ते परत
टमाटा खाऊ का मी? मी टमाटा खातो थोडा.
आणि कसं ते मिठाने ना थोडं हे झाल्यावर होतं, ते लवकर विरघळतं. काय करायचं, पावभाजी हा मसाला घ्यायचा, सांबर पावभाजी मसाला 10चाच पॅक आहे. मी थोडी करायची असल्यावर थोडा टाकायचा.
सांबार आहे का पावभाजी?
पावभाजी मसाला आहे पण सांबर कंपनीचा आहे.
हां, असं आहे का?
छोटाच पाहिजे का तुला?
बरोबर असं.
काय करायचं, सांबर मसाला टाकून घ्यायचा आधी. मग थोडीशी लाल आपली तिखटवाली
सांग ना.
आपली लाल घरची मिरची टाकायची काश्मीरी, थोडी हळद टाकायची त्याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचं त्याला. मीठ तर टाकलेलंच आहे आपण चवीनुसार.
अरे बाप, लय भारी वास यायला.
थोडं त्यात नाही का चटचट करायला लागलं ना, थोडं पाणी टाकायचं, मग ते जास्त हे होतं. गॅस थोडा फुल करायचं. हे बघा असं असं हे झालं ना, मग नंतर थोडं चटचट होऊन द्यायचं, मग भारी लागते पावभाजी. मग काय करायचं, थोडं बीट घ्यायचं, बीट असं थोडं खिसून टाकायचं त्याला, मग भाजीला कलर येतो छान, मस्त लागते, थोडी टेस्ट बी लागती. परत भाजीला कलर आल्यावर एकदम छान वाटतं. मग घरची पावभाजी बनायची असल्यावर अशीच बनावं लागते, ती हॉटेलप्रमाणेच होते. थोडं खिसून टाकायचं असं, मग तिला थोडा असा छान लालसर कलर येतो. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला मस्तवानी. आता काय करायचं, हे गाजर आहे, गाजर टाकून घ्यायचे. गाजर टाकले ना, ओले वाटाणे टाकून घ्यायचे.
का धुवायला लागली ते सांग ना.
आणि फुलगोबीन बटाटा धुवून घ्यायचं आधी,
पलीकडे कर थोडं.
धुवून घ्यायचं हे बघा. आणि फुलगोबी टाकून द्यायची. आणि मग काय करायचं, बटाटा बी टाकून द्यायचं लगेच त्याच्यामध्ये. मग ते काय करायचं, सगळं मिसळून घ्यायचं, असं मिसळून घ्यायचं त्याला सगळं छान परतून घ्यायचं मस्त. परतलेलं का थोडं फ्लेमवर हे करायचं, गॅसवर छान. आणि पाणी टाकून द्यायचं आपलं जितकं लागतं तितकं, त्याच्यानुसार 2 शिट्ट्या कुकरच्या द्यायच्या, कधी 2 द्यायच्या कधी 3 द्यायच्या, आपल्यानुसार आहे. छान 3वर छान होतं. असं लावून घ्यायचं कुकर आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्या ना मग उघडून बघायचं कसं होतं कसं. हे बघा, ही अशी पाव. तोवर काय करायचं, पाव असे कट करून घ्यायचे.
बंद करा मग का व्हिडिओ.
आता उघडायचं. हो, आता बघा किती छानसा कलर आला. मग त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून घ्यायची ताजी ताजी छानशी चिरून बारीक.
मग त्या मिक्स करायचं एक हे असतं, मिक्स करायचं ते हे असतं, त्यांना असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यांना मग ते मिक्स करायचं असतं का त्यांना असं उतरून बाहेर खाली असं करून घ्यायचं. छान बारीक करून घ्यायची. असं छान करून घ्यायचं आणि गॅसवर थोडं वेळ ठेवायचं. आणि आपल्यानुसार घट पातळ बघायची. थोडी घट असली तर थोडं पाणी टाकून घ्यायचं, मग घट जर झाली तर थोडं मीठ टाकायचं, मग चवीनुसार एकदम छान अशी होती. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. थोडं चवीनुसार परत थोडंसं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात, थोडं आपण पाणी टाकलं ना त्याच्यामुळे थोडी गदगद करून घ्यायची. तिला थोडा कलर येतो भारी मस्त. आणि तवर काय करायचं आपण काढली ना आता गरम गरम पावला थोडं हे लावून घ्यायचं, भाजीच लावायची, बटर टाकायचं थोडं. ते ना आमचं लायटर थोडं खराब झालंय ना, काय करायचं असं तव्याला थोडं बटर लावायचं थोडंसं बटर टाकायचं, चोखून लावून घ्यायचं, लावून घ्यायचं आणि थोडी त्याच्यावरच भाजी टाकायची. अशी भाजी टाकून घ्यायची. काय करायचं, थोडी भाजी टाकून घ्यायची, मस्त एकदम हे करून घ्यायचं. त्याच्यावरच पाव टाकायच्या, अशा अशा पाव टाकून घ्यायच्या गरम गरम, छान बी लागतात. परत काहीला आवडतं असं, काहीला नाही आवडत. मला तर आवडतं. असं पाव टाकून घ्यायचे त्याच्यावरच गरम गरम टाकून घ्यायचं, छान लागतं. परत सॉफ्ट होते पाव, मस्त बटर टाकून छान लागतात. परत गरम झाले काढून घ्यायचे.
सांग, चालू झालं.
आता काकडी कापून घ्यायची तवर,
अलीकडे घे ना ते.
तवर काकडी कापून घ्यायची. पाव बी गरम झाल्या, पाव अशा काढून घ्यायच्या, काकडी चिरून घ्यायची तवर.
कांदा, लिंबू छान लागतं खायला. हे खावं. चांगलं करायचं. काकडी चिरली, आता कांदा लिंबू चिरायचा. लिंबू आमच्याकडे वाळलं लिंबू आहे, काय करावं त्याला? पण आतमध्ये छान ओली. छान. असा कांदा कापून घ्यायचा, लाल थोडासा खाण्यासाठी. छान उनको हफ्ते में लगती है पाव भाजी. बहुत अच्छी लगती है ना, घर में बनने वाली बहुत अच्छी लगती है.